नमस्कार मित्रांनो, नवीन कर्ज घेण्यासाठी सध्या सिबिल स्कोअरची मागणी केली जात आहे. सिबिल स्कोअर ज्याचे चांगले असेल त्यांना सहज कर्ज उपलब्ध होत आहे. हीच सध्या राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या संदर्भात परिस्थिती उद्भवली आहे. शेतकऱ्यांचे नवीन कर्ज घेण्यासंदर्भात सिबिल स्कोअरची विचारणा केली जात आहे. सिबिल स्कोअर शेतकऱ्यांचे थकीत हप्ते असल्यामुळे स्कोअर हा चांगला नसतो, त्यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यापासून वंचित राहत आहेत. या संदर्भातच एक माहिती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल करा. शेतकऱ्यांना कृषी कर्जाचा पुरवठा झाला नाही तर त्यांचे दुष्परिणाम अर्थव्यवस्थेसोबतच शेतकऱ्यावरही होतात. त्यामुळे शेतकऱ्यांना सिबिल स्कोअर मागू नका. बँकांना यापूर्वीच यासंदर्भात सक्त ताकीद देण्यात आली आहे. यापूर्वी यासंदर्भात निर्देश व जुमानणाऱ्या बँकावर FIR देखील दाखल केले आहेत. रिझर्व्ह बँकेने सुद्धा कृषी कर्जासोबत स्पष्टता दिली आहे. जर कोणी बँक शाखा सिबिल स्कोअर मागत असेल तर त्या शाखेवर कारवाई करण्यात येईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. तसेच कृषी कर्ज पुरवठा वाढवण्यासाठी राष्ट्रीयकृत बँकांना विशेष प्रयत्न करून यंदाच्या कृषी दिलेले उद्दिष्ट पूर्ण करावे, असे निर्देशही मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिले आहेत. राज्यातल्या बँकर समिती 167वी बैठक सह्याद्री अतिथीगृह येथे झाली. यावेळी राज्याच्या सन 25-26 वित्तीय वर्षाचा 44,76,804 कोटी रुपयाचा पतपुरवठा आराखडाही बैठकीत मंजूर करण्यात आला आहे.